आई, हे ड्रम केव्हा घेतला काल? आणि ते बाकी? आणि ते वाले जुने? जुना त्याला दिला?
हो.
कितीत? फुकट?
10 रुपयाचा.
हं?
10 रुपयाचा.
चांगलं काम केलं. हं? नाही बा, म्हटलं कुठं गेला बा ड्रम? कुठं लावून राहिला तो? याचा पंखा? किती आहे म्हटलं ह्या? किती झाल्या? 200? 200? किती? किती रुपयाचा मग? हा?
350 का?
चांगला. तर गाईज, आता वाजले 4, 4:30. ऊन आत्ता बी कमी नाही झाली. आणली का तुळशी? हा? कुठून आणली तुळशी मग? हा? तर आणली कुठून? कोणी देते हे मला माहित आहे, पण आणली कुठून तू बा म्हटलं, ते विचार राहिलो. तर गाईज, फायनली तुळशी म्हटलं तर आणली. आज आणली काय? हा. ओम देवा, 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 देवा. तर गाईज, फायनली फॅन लावायचं काम सुरू आहे इथं. काय होय बाई?
काहीच नाही बापा, हांडा काहीच नाही माग.
हं?
काहीच नाही.
बापरे. Makeup kit.
सर्व.
ब्रश. लय काही आहे.
सारं जंगाट. कपाट सारं जंगाटून गेलं.
विकून टाक ना.
हो, इकासाठी तर.
किती रुपयात देईन?
जाईन 5 एक रुपये.
हं?
5 एक रुपयात जाईन रे.
5 रुपये देऊ का?
दे ना.
लढू नको. अरे पंखा लावू काय? कूलर लावू? कूलर लावतो, थांब. पाहू इकडे पंख्याचा काय विषय झाला.
ह्याच्या पहिले का काढला होता या पंखा? एका वेळाने काढला ना? गाईज, हे पाहून घे, पाणी पाणी बघा, प्यार कसं करते. थंड लागते का तो? पे टपातलं पाणी हो टाकतो जावडी. मग काही वाटते का नाही वाटत?
कूलर मधलं पाणी पिते.
हा.
ते बकरी.
हे पाय कूलर मधलं म्हणून तर म्हटलं हे. त्याला दूर बांधायचं उद्यापासून तिकडे. आता पण ते होत आहे, मग काय पेलं तेव्हा?
असल्यावरच येते ना.
हम्म.
कसं सत्तूर सत्तूर आणायला बरं होते.
काय हो करू राहिली तू? हम्म? आई, काही खावायचं आहे का? हम्म?
बोकडे आणायला लागेल का?
काय?
खायला.
गाइस, अपनी बाइक चमक रही है भाई. गाइस, पूरा सवारी प्रॉपर सर्व्हिसिंग केली काल. तर आता इथून ढिलं होतं यार बहुतेक गाईज. हे बघून घ्या, दोन आणून ठेवले इथे, एक, दोन, तीन. कोण?
काय बरोबर काढून देते काय ते.
काय झालं मा? हा.
घरातलं काढून द्या मग वस्तात.
तुझ्याच तर पोरग आहे ते.
पोरगं राहा का पोरगं राहा.
अ पोरग म्हटलं, तुय मुलगा. आम्ही काय करू शकतो? तुझ्या पोरग तुझ्या आणि हुशार. हा, सांग, बरोबर नाही काय?
काढून द्या आदेश वस्तात.
वस्तात आहे पोरग मग.
जागेवर मला लोकांच्या इथं देते काय तर.
तर तुला सांगितलं कोण ना तुझ्या पोराला तसं? सांगायला पाहिजे का बेटा, असं नाही करायचं. तू नसतं सांगितलं.
गाइस, बहुत जोर की भूख लगी है, अभी खाने को कुछ तो भी पाहिजे. मा, जेवायचं आहे का हो? मा, एक मिनिट हात दाखवता तो, हात दाखव. त्या काय लिहिलं हातावर? हात पोदे, हात, हात, ह्या, ह्या. असा कर, असा. काय हो हे लिहिलंय? काय लिहिलंय हे? हा?
भावाचं नाव आहे.
काय नाव आहे त्या भावाचं? सांगतो का? सांगतो काय लिहिलं त्या भावाचं नाव? हा? हो मा, काय नाव होय? नाव नव्हतं का त्या भावाले?
नाही.
बिना नावाचा होता तो, हा.
गल्ली गजरीनं पडला.
कुठं? नाव सांगून राहिलं तर बिना सांगून राहिलं एवढ्या गोष्टी मला तूच. ते
कोण बेकारी झाली काय?
थोडी चपकली होती ती. कोण? विकायची आहे काय?
विकायची नाही.
नाही. सायकल किती रुपयात म्हणे? 300 रुपयात म्हणे म्हणते.
300 नाही, 350.
काय गेला काय सायकलचं मग? हे तर टायर चांगलाच आहे. दोन्ही टायर चांगलेच आहे सायकलचे.
हे यालेच दाखवून पाहायला लागेल.
हा, हे सीट टाका लागेल एक खूपच खूप. तो हँडल झालं.
हे हँडल, ह्या हँडल तर पेंट मारलेलं होते ना.
नवीन टाकला तर होते ना मग. हा, खावा नाही. नाही, विकायची नाही ते. हा? काही गरज नाही. कायले विकायची आहे? काय काऊन नाही काय? आणायला गेलती का तू? 500 दिले होते का? हा? माय बाबा गेलते ना?
आणायला आले.
तर त्याच्यापेक्षा बाकी 300 रुपयात म्हणतात, मग मा म्हणतात 500 रुपये लावलं तर सायकल दुरुस्त होते. हा? हा, तू शांत बस हो, जास्त बोल नको. ता काही रोल नाही माझा आधी. <laughs> ता काही रोल आहे ते. आई, काही खायचं करून देतं का?
चला आण, काही बी खाणं, काऊन भाजी भात आहे ना?
नाही.
नाही, दाखवतो, दाखवतो.
गोड नाही लागत तो.
गोड नाही लागत तो. बोलायला लावू नको.
बोल ना मग, बोल, बोल.
बोलतच खपला.
जास्त हुशार काय करते का?
हुशार काय करते?
सायकल विकतं तू, तू बत, खावा कामाचीच तशी आहे, विकतं. तो फोन विकला नेऊन द्या, तसं सायकल नेऊन विकतं का आता? काय आता जोर आहे?
तू काऊन नाही गेला? पाचला पडाले.
पाचला पडून आणि गेलो असतो तर आणली, आली असती का?
पाचला पडूनच आणली म्हणा, पायदल.
हो ना तर.
तर सांग तिले.
हा?
पाचला पडूनच आणला म्हणा पैदल.
पाचला पडूनच आणला म्हणते पैदल मा बाबानं.
पैदल हालाले तर.
पैदल आणली ती का?
माहिती आहे का? गाडीच्या मागं मागं कुठच्या कुठोरी गाडीवाले घे नाही तर. पाचला पडून नाही आणला तर काय फुकट आणली काय?
सावलीच आहे साऱ्या याच्यावर. मग आणा चकती करून नाही गेलो. आणा चकती आले.
तुले कोण बोलू घातलं?
मला बोलू तर थोडं मी बोलत होतो.
बोलू घालायला.
काही गरज होती का?
मी त्याच्या संग तो नाव घेतलं का?
मी त्याला बोलून राहिली. त्याला घेतलं पहिले.
कोणी सांगून राहिली का? मला काही बोल.
मला काय म्हणाले तू?
कोणती गोष्ट करायची नाही.